गुरुपौर्णिमेनिमित्त हरदिन तर्फे शिक्षकांचा रोप देऊन सन्मान, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. गुरु म्हणजे जीवनाचा दीपस्तंभ, प्राध्यापक माणिक विधाते. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त शालेय शिक्षकांचा रोप देऊन सन्मान करण्यात आला, तर गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे किटचे वितरण करण्यात आले. सारसनगर येथील कैलास दामोदर विधाते मास्तर विद्यालयात हा उपक्रम पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांना गुरुचे महत्त्व विशद करण्यात आले. यावेळी श्री विशाल गणपती देवस्थानचे विश्वस्त प्राध्यापक माणिक विधाते, हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, अभिजित सपकाळ, मुख्याध्यापक शिवाजी म्हस्के, माध्यमिकचे मुख्याध्यापक संतोष सुसे, सचिन चोपडा, बजरंग दरक, पत्रकार झहीर सय्यद, मेजर दिलीपराव ठोकळ, अभिजित सपकाळ, रतन मेहेत्रे, शिवम भंडारी, सलाबत खान, सर्वेश सपकाळ इत्यादींसह हरदिनचे सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते मुख्याध्यापकांसह शालेय शिक्षक लता म्हस्के, सविता सोनवणे, राधा किसन क्षीरसागर, योगेश तरवडे, भाऊसाहेब पुंड, सचिन बर्डे, अमोल मेहेत्रे, सारिका गायकवाड, नीता जावळे, सविता सोनवणे, मीनाक्षी घोलप यांचा ग्रुपच्या वतीने रोपं देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याच्या किटमध्ये स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल, कंपास बॉक्स, ड्रॉइंगचे साहित्य इत्यादींचा समावेश होता. या उपक्रमामुळे अनेक गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुललेला दिसत होता. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की, गुरु म्हणजे जो अज्ञानरूपी अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आपल्या जीवनात आणतो. गुरु हा केवळ शिक्षक नसतो, तर तो मार्गदर्शक, प्रेरणास्त्रोत आणि आपल्या आयुष्याचा आधारही असतो. गुरूंच्या मार्गदर्शनाने जीवन संपन्न बनत असल्याचे त्यांनी सांगितले. तर प्राध्यापक माणिक विधाते म्हणाले की, गुरु म्हणजे जीवनाचा दीपस्तंभ आहे. शिक्षण व संस्काराची शिदोरी गुरुजनांकडून मिळत असते. फक्त उच्च शिक्षण देऊन विद्यार्थी घडणार नसून त्याला संस्काराचीही जोड द्यावी लागणार आहे. प्रत्येकाचे जीवन गुरुच्या माध्यमातून घडत असते. ते गुरु कोणत्याही रूपात असतात. गुरूंच्या मार्गदर्शनाने केलेली वाटचाल यशस्वी ठरणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व भिंगार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमचे मित्र संजयजी सपकाळ यांनी यांच्या क्लबच्या पंचवीसाव्या वर्षानिमित्त व आज गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्या विधाते विद्यालयामध्ये आज शालेय साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला संजयजी सपकाळ, त्यांची सर्व टीम, शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक करत आज या ठिकाणी उपस्थित होते. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरु आणि शिष्याचं जे नातं आहे त्याचा महिमा सांगणारा हाच दिवस आहे. आणि अशा या शुभमुहूर्तावर शुभमंगल दिनी खरं तर संजीवनी हा जो कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये आयोजित केला, सर्वप्रथम मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना, हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांना मी गुरुपौर्णिमेच्या तसेच आपल्या अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम काका जगताप यांच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. निश्चितच सर्वांना पुढील काल सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटी जावो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हरणी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांना, त्यांच्या अध्यक्षाला, त्यांनी शाळेमध्ये जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
आज गुरुपौर्णिमा. प्रथमतः मी सर्व गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व गुरुवर्यांना मी नमन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आज हरदिन मॉर्निंग ग्रुपनी, आमचा जो ग्रुप आहे, ग्रुप एक ग्रुप म्हणण्यापेक्षा एक परिवार आहे, त्यांनी आज विधाते विधाते हायस्कूलमध्ये शालेय वाटपा साहित्य वाटपाचा एक कार्यक्रम केला. विधाते हायस्कूलचे मुख्याध्यापक आमच्याकडे आले व ते म्हटले की वो आम्हाला अशी अशी गरीब गरीब विद्यार्थी आहेत, त्यांना तुम्ही मदत करा. आमचा ग्रुप हा कायम तत्पर असतो मदत करण्यासाठी. आत्ता संजीव भाऊ जे आमचे संस्थापक अध्यक्ष संजय जे सपकाळ आहेत, त्यांनी हरदिन मॉर्निंग ग्रुप हे छोटा वृक्ष, झाडाचं वटवृक्ष केलं आहे आणि त्या वटवृक्षामध्ये नुसतं आम्ही योगा प्राणायामचे धडे देत नाही, एक सामा आपण पण समाजाचे काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आम्ही सामाजिक काम हे कायम आमचा ग्रुप, आमचा परिवार करत असतो. आणि त्या हेतूनेच आज आम्ही जे आज इथं आलो आहे, आज विद्या विधाते हायस्कूलमध्ये ते गरजू विद्यार्थ्यांना आमच्या ग्रुपतर्फे ते शा स्कूल बॅग, वॉटर बॅग असेल किंवा स्टेशनरी साहित्य असेल, जेणेकरून आता आज गुरुपौर्णिमेचं आज औचित्य साधलं म्हणजे आज आमचा दुग्ध शर्करा योग पण होता. विधाते सर पण आज माझे जे गुरु आहेत ते मला लाभले आणि संस्थापक अध्यक्ष जे आहेत संजयजी सपकाळ यांनी एक फार सुंदर असा उपक्रम लाभ जो आज आपण आम्ही सर्व ग्रुपच्या सदस्यांनी साजरा केला व आम्हाला एक दिशा देण्याचं काम केलं. प्रत्येकातनं याच्यातनं एक प्रेरणा मिळते की प्रत्येकाने विद्यार्थी हे उद्या मोठं होऊन ते पण आपण त्यांना याच्यातनं एक चांगली समाज सामाजिक भावना तयार व्हावी या उद्देशाने आम्ही हे उपक्रम करत असतो, जेणेकरून समाजात एक चांगला संदेश जावा. आज प्रथम परत एकदा मी ग्रुपच्या संस्थापक अध्यक्ष संजयजी सपकाळ, माझे शिक्षक वृंद, विधाते हायस्कूलचे सर्व मुख्याध्यापक यांचे फार आभार मानतो. त्यांनी आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला सन्मान दिला व आमच्या हातून एक सेवा, समाजाची सेवा घडवली सगळं हरदिन मॉर्निंगतर्फे, त्याच्याबद्दल धन्यवाद.
या उक्तीप्रमाणे कार्य करणारे समाजनिष्ठ आजच्या गुरुपौर्णिमा व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमासाठी लाभलेले कार्यक्रमाच्या अध्यक्षांचा मी आपणास परिचय करून देत आहे. माननीय श्री संजय कुमार माधवराव सपकाळ साहेब साहेबांचे शिक्षण ग्रॅज्युएशन झालेले असून सुमारे चाळीस वर्षापासून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात मोलाची कामगिरी ते करत आहेत. एकोणीसशे ब्याण्णवला काँग्रेसचे भिंगार शहर अध्यक्ष व एकोणीसशे नव्याण्णवपासून आजपर्यंत भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्षपदी ते काम करत आहेत.
महेश नागरिक पतसंस्था भिंगारचे माजी व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक वीस वर्षापासून ते आहेत. रोकडेश्वर सामाजिक संस्थेमध्ये देखील ते कार्याध्यक्षपदी काम करत आहेत. साहेबांनी समाजकार्याची आवड असल्या कारणाने त्यांनी हरदिन मॉर्निंग ग्रुपची स्थापना केली. हरदिन मॉर्निंग ग्रुप भिंगार अहिल्यानगर रौप्य महोत्सवी वर्ष सफल वाटचाल. हरदिन मॉर्निंग ग्रुप हा समूह पंचवीस वर्षापूर्वी काही निवडक सहकाऱ्यांच्या सहभागाने सुरू झाला व त्यांच्या सहकार्याने विशेष सामाजिक व कल्याणकारी उपक्रम राबवित राबवावीत असे मनापासून सपकाळ साहेबांना वाटत होते. गांधी नेहरूंचा व साने गुरुजींचा, अण्णासाहेब हजारे यांच्यासारखे समाजकार्य करावे म्हणजे काहीतरी नवीन केल्यासारखे वाटेल असे त्यांना प्रकर्षाने जाणवत होते. साहेबांनी स्वतःच्या मनाशी जुळणाऱ्या नागरिकांची मूठ बांधली व बुधवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या हरदिन मॉर्निंग ग्रुपची स्थापना केली. या ग्रुपद्वारे नियमित व्यायाम, योगासने, छोटे मोठे उपक्रम राबवायला सुरुवात केली. प्रश्न पडत गेले, मार्ग निघत गेले. या ग्रुप मार्फत वृक्षारोपण करून त्यांचे संवर्धन करणे, आरोग्यविषयक, शैक्षणिक, आध्यात्मिक स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, स्नेह मेळावे, सहलींचे नियोजन, कोरोना काळात विशेष सहकार्य या ग्रुपने केलेले आहे. या ग्रुपबद्दल बोलताना शहराचे विद्यमान लाडके आमदार माननीय संग्राम भैया गौरवोद्गार करतात की हरदिन मॉर्निंग ग्रुप केवळ एक लोकांचा समूह नसून एक मोठा परिवार आहे, एक मोठा परिवार बनला आहे. यात एकमेकांची सुखदुःख वाटून घेताना समाजातील सर्व घटकांसाठी विधायक कार्य करण्याची तळमळ आहे. या ग्रुपवर वारकरी संप्रदायाच्या विचारांचा पगडा असल्याने दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवाही सगळे तन्मयतेने करतात. शेवटी चार ओळी या ग्रुपबद्दल म्हणाव्याशा वाटतात. हरदिन मॉर्निंग ग्रुपमध्ये साजरा होतो आनंदाचा संघ. हरदिन मॉर्निंग ग्रुपमध्ये साजरा होतो आनंदाचा संघ. योगा, हसण्याच्या आणि वॉकिंगचा रंग. वाढदिवस, सत्कार, आनंदाची गोडी, दा धर्माची भावना आणि चांगुलपणाची जोडी. सकारात्मकतेने दररोज होतो नवा सूर. सकारात्मकतेने दररोज होतो नवा सूर. हरदिन ग्रुप आहे जीवनाचा रंगीन फूल. हरदिन ग्रुप आहे जीवनाचा रंगीन फूल. धन्यवाद.
आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं शालेय साहित्याचं वाटप करावंसं असं वाटलं आणि त्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक माणिकराव विधाते सर, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक मस्के सर, दुसरे मुख्याध्यापक सुसे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी बजरंग शेठ दरक, सचिन शेठ चोपडा, रतन शेठ मेत्रे, त्याचप्रमाणे पत्रकार जहीर सय्यद, दिलीपराव ठोकळ मेजर, अभिजित सपकाळ, माझे सहकारी मित्र शिवमजी भंडारी, या संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, बंधू भगिनी आणि माझे सर्व विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आपल्या संस्थेची गेल्या तीस वर्षापासूनची जुनी अशी मुहूर्तमेढ रवलेली आहे.
आपल्याला संस्थेला जरी तीस वर्ष झाली असली तरी आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपला पंचवीस वर्ष पूर्ण होऊन रौप्य महोत्सव वर्षानिमित्त या ठिकाणी योग आलाय गुरुपौर्णिमेचा आणि आपल्या संस्थेत शालेय वस्तू वाटप करण्याचं. खरं तर सरांनी प्रास्ताविकमध्ये सांगितले माझी बरीचशी माहिती, परंतु हे करत असताना मला अण्णा हजारे असतील, पोपटराव पवार असतील यांच्यासारखं थोडंसं छोटं मोठं कार्य करावंसं वाटलं, म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून हे सामाजिक उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत असतो. खरं तर हरदिन मॉर्निंग ग्रुप म्हणल्यानंतर सकाळी योगा, प्राणायाम, लाफिंग इतक्याच पुरता मर्यादित होता, परंतु मर्यादित न ठेवता आपण सामाजिक उपक्रम काहीतरी राबवले पाहिजे. त्यानिमित्त आम्ही शैक्षणिक, त्याचप्रमाणे आध्यात्मिक, तुम्हाला सांगतो वृक्षारोपण असेल, वृक्ष संवर्धन असेल, पर्यावरणाचे आपण काहीतरी लागतोय आणि त्यांची आपण काहीतरी देणं लागल्यामुळे आपण थोडंसं कार्य करावं म्हणून आमच्या सभासदांच्या प्रत्येक वाढदिवसानिमित्त आम्ही एक वृक्षाचं रोपण त्याच्या हस्ते करतो आणि त्याचं संगोपन देखील त्या सभासदांना करायला लावतो. हे करत असताना प्रत्येक ठिकाणी आम्ही वृक्षारोपण, स्वच्छता अभियान असेल, त्याचप्रमाणे सरांनी सांगितल्याप्रमाणे विविध असे उपक्रम राबवतो. मग शैक्षणिक फी असेल कोणाची, साहित्य वाटप असेल, अन्नधान्याचं वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, कोविडमध्ये लोकांना किराणा किटचं वाटप असेल, एवढंच नाही तर दिवाळीची गोड आपल्या सर्व सा साधारण लोकांची होती, परंतु गरिबांची गोड होय म्हणून प्रत्येक मंदिराच्या बाहेर असणारे जे भिक्षेकरू असतील त्यांची दिवाळी देखील आपण ग्रुपच्या माध्यमातून गोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गरजू लोकांना ब्लँकेटचं वाटप असेल, मिष्टान्न भोजन असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल. सर्वात महत्त्वाचं वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्त मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी जरी आपण आमचा सत्कार स्वीकारला, आमच्या किटचा स्वीकार केला, परंतु मुख्याध्यापक असतील, त्यांचा सर्व शिक्षक वर्ग असेल, विद्यार्थी असतील, पालक असतील, आपण आपल्या स्वतःने ज्या पद्धतीने आम्हाला वृक्ष देऊन त्यांनी सत्कार केला, आम्ही वृक्ष लावतोच, आपण देखील प्रत्येकाने एक एक वृक्ष लावून त्याचं संगोपन करणं हे महत्त्वाचं आहे. हीच खरी आपल्या भारत देशाला गरज आहे. या ठिकाणी आज गरजू विद्यार्थी आहेत. खरं तर हे विद्यार्थी पुढचं भवितव्य आहे. आपलं नाव असेल, आपल्या समाजाचं असेल, आपल्या परिवाराचं असेल, आपल्या संस्थेचं असेल, आपल्या महाराष्ट्राचं असेल, आणि हेच आज विद्यार्थी समोर बसलेले आहेत, ते आपल्या भारताचं नाव नक्कीच उज्ज्वल करतील. मुलांनो, परिस्थिती कशी जरी असली तर शिक्षण महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण ज्या विद्यालयात शिक्षण घेत आहेत असे आमचे गुरुवर्य प्राध्यापक विद्यार्थी सर यांना जाणीव आहे, त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी शिक्षण देत आहेत. तुमच्या गरिबीची त्यांनी कितीतरी वेळेस प्रशंसा केलेली आहे. आपण याच ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करण्याचा प्रयत्न करू इथून पुढच्या काळात देखील. आणि आपण असं उच्च शिक्षित होऊन आपण देखील समाजाचं, आपल्या देशाचं, आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करावं. या ठिकाणी आपला अधिक वेळ घेत नाही, कारण आपण पाहतोय अब्दुल कलाम सारखे राष्ट्रपती होत आहेत, सचिन तेंडुलकर सारखे क्रिकेटर होत आहेत, तुम्ही देखील चांगल्या पद्धतीने होऊ शकाल. मुलींना देखील विनंती करेल, आपण खूप शिकावं, अभ्यास करावं, आपलं, आपल्या संस्थेचं, आपल्या परिवाराचं नाव उज्ज्वल करावं. या ठिकाणी आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपला बोलवलं, आमच्या वतीने हा कार्यक्रम केला आहे, त्याबद्दल संस्थेचे सर्व मार्गदर्शक, मुख्याध्यापक यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या या गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम ज्यांनी आज या ठिकाणी घडून आणला असे माननीय संजय कुमार सपकाळ यांनी आपला बहुमूल्य वेळ आपल्याला दिला व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले, त्यांचे मी विद्यालयाच्या वतीनं मनापासून आभार मानतो. तसेच उपस्थित सर्व हरद हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, पदाधिकारी यांचेही मी मनापासून आभार मानतो. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख अतिथी माननीय माणिकराव विधाते सर यांचेही मी मनापासून आभार मानतो. विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय म्हस्के सर, माननीय सुसे सर यांचेही मी मनापासून आभार मानतो. तसेच माझे सर्व सहकारी शिक्षकवृंद यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता तो तुम्ही शांत चित्ताने ऐकला, त्याबद्दल मी तुमचं गोड गोड कौतुक करतो आणि अध्यक्षाच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.